नमस्कार, माझे नाव स्टीवन विश्वास पटेल.
नमस्कार.
माझ्या शाळेचे नाव Howard Memorial High School, Kodoli. मी आता आठवीमध्ये शिकत आहे. आमच्या टीमचे नाव आमच्या टीममध्ये माझ्या मित्राचे नाव
Light of God. Rajvardhan Babasaheb Mahapure.
आम्ही Viksit Bharat Buildathon स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे.
आमच्या थीमचे नाव आज आत्मनिर्भर भारत.
या थीमनुसार statue cleaning with musical touch हा प्रोजेक्ट तयार केला आहे.
आपल्या भारत देशात अनेक ठिकाणी महान नेत्यांचे, समाजसेवकांचे पुतळे उभारलेले आहेत. हे पुतळे आपल्या इतिहासाची आणि संस्कृतीची आठवण करून देतात. पण दुर्दैवाने काळाच्या ओघात हे पुतळे धूळ, माती आणि प्रदूषणामुळे स्वच्छ होतात. त्यामुळे त्यांचा सन्मान आणि सौंदर्य दोन्ही कमी होते आहे. म्हणूनच समस्येचे उपाय करण्यासाठी आम्ही विचार केला आहे. पुतळे स्वच्छ करण्यासाठी एक स्वयंचलित यंत्रणा बनवण्याची आणि त्यात संगीताचा स्पर्श द्यायचा. अशा प्रकारे आमचा project statue cleaning with musical touch तयार केलेला आहे. हा प्रोजेक्ट विकसित भारतासाठी महत्त्वाचा आहे.
कारण
तो स्वच्छ भारत अभियानाला मदत करतो. सार्वजनिक ठिकाणी स्वच्छ आणि सुंदर ठेवतो. लोकांमध्ये स्वच्छतेबद्दल जागरूकता वाढते. पुतळ्याच्या माध्यमातून आपल्याला महान नेत्याचा सन्मान आणि आदर वाटतो. पाण्याचा वापर कमी प्रमाणात होतो. आमचा प्रोजेक्ट ठराविक वेळेच्या अंतराने, उदाहरणार्थ दिवसातून एकदा किंवा दोनदा, पुतळ्याची स्वच्छता आपोआप करतो. स्वच्छतेच्या वेळी मधुर संगीत वाजते. त्यामुळे परिसरात एक आनंददायी आणि आकर्षक वातावरण निर्माण होते. प्रोजेक्टचे वैशिष्ट्ये: फवारणीसाठी वापरलेले पाणी संकलित करून फिल्टर केले जाते आणि पुन्हा वापरले जाते. त्यामुळे पाण्याची बचत होते व वातावरण आनंददायी होते.
आता पुढील कार्य माझा मित्र राजवर्धन सांगेल.
आता आमच्या प्रोजेक्टचे कार्य पाहूया.
बिल्डथॉन से बदलो दिशा.
स्वावलंबन, नवाचार, यही है भारत का आकार.
मिलके चलो, साथ बढ़ो, विकसित भारत का सपना गढ़ो.
राज शिवबा राज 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 शिवबा राज. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हो, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
धन्यवाद.
धन्यवाद.
नवोन्मेष से नवा भारत, छात्र बने परिवर्तन का कारण. सोच नया, करो नया.
सोच नया.